एक काम कर मग, मनीषाला इकडे बोलू, मस्त बिर्याणीचा प्लॅन करू.
हा
काय घेणार, चहा की कॉफी?
हा, आमचा पाहुणचार घ्यावा तो हाच.
तुमचं चहा कॉफी त्याला काय अर्थ नाही.
अरे कसले निर्लज्ज असताल रे तुम्ही.
हो पण मी सांगितलं होतं ना रविवारी सकाळी येतो म्हणून.
हम्म.
हा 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 हा, याला म्हणतात पाहुणचार.
अहो उलट आम्हीच दिवसभर घरी नसतो ना.
हा चला, म्हणजे सोसायटीला बी त्रास नाही म्हणायचं.
अरे रूम भेटत नाही म्हणून कधी पोरने दारू सोडल्याचं ऐकलंय का?
बिर्याणी बनवायची आहे ना?
पण त्याच्या आधी थोडा मसाला नको का लावायला?
म्हणून कॅफेचं कॅन्सल केलंस तर.
सर तुलाच गरज आहे.
चल चल.
अरे अरे कपडे तर बदलू दे.
अरे बाहेर बदल.
100-100 रुपये काढले असते ना तर आतापर्यंत खाऊन झाली असती बिर्याणी, पण तुला लय माज.
असतात का तेवढे तरी तुझ्याकडं?
सगळा मूड खराब करतेस यार.
हो, याला गार करा.
हा ही जरा हुशार दिसते.
हा ना राव, खरंच भारी दिवस असतो रविवार, जगायला शिकवतो. म्हणजे इतर दिवस आपण नाही जरी म्हटलं ना तरी दुसऱ्यांच्या मनाप्रमाणे पळत असतो. टायमिंगला उठा, टायमिंगला जा, कामं करा, बॉस सांगेल तेव्हा घरी या. आणि कारण एकच, पैसा. बरं तो हवाय कशाला? तर आनंद मिळवायला. आणि आनंद मिळणार कधी? जेव्हा सगळे दिवस मनासारखे जगता येतील तेव्हा. असो, रविवार का होईना आपल्यासारख्यांच्यासाठी विचार करून बनवला असेल.
जरा खोकल्याचं औषध आहे का घरात?
रम आहे रम.
तोंड कडू पडणार नाही याची जरा काळजी घ्या.
तर तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर येत जा आमच्याकडे बरं का, असते आधीमध्ये.